नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. आणि मित्रांनो बघा, आता काटा छाटणी झालेली आहे आपली. आणि काटा छाटणी केल्यामुळे पाहू शकता फळे किती सुंदर आणि निर्मळ दिसत आहेत. आणि काटा छाटणी ही खूप महत्त्वाची असते. आणि डाळिंबाची साईज पण चांगल्या प्रकारची झाली मित्रांनो. आता बघू शकता, खूप छान सुंदर असा माल आहे. आणि मित्रांनो, कमीत कमी अजूक हा माल काढायला यायला 2 महिने लागू शकतात. 2 महिन्यामध्ये हा टोटल सगळा माल काढायला येणार आहे आपला. तर मित्रांनो, डाळिंब शेतीमध्ये नियोजन, वेळेत औषध, खतं सोडणे खूप महत्त्वाचं असतं. जर सर्व वेळेत जर झालं तर मित्रांनो फळांची साईज वगैरे खूप चांगली क्वालिटीची होते. आणि तशी आता साईज बऱ्यापैकी चांगली झालेली आहे, बघू शकता आपण. तर मित्रांनो, व्यवसाय कोणताही असू द्या, शेती असू द्या, दुसरा कोणता व्यवसाय असू द्या, फक्त त्याच्यामध्ये लक्षपूर्वक काम खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, ह्या फांटीला खूप डाळिंब आहेत, फांटी वाकली खाली फार, वजन खूप झालेलं आहे. तार इथं आहे खाली, पण फांदी वर गेलीमुळं खाली आलेली आहे, जास्त वजन झालं आहे तिला. तर मित्रांनो, जवळपास आपली ही डाळिंबाची 2000च्या आसपास झाडं आहेत सर्व अशी. आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं.
आणि पाणी मित्रांनो आपण याला ड्रीपद्वारे सोडतो आणि लईच हे वाटलं तर कधीकधी मधल्या पॅसेजमध्ये सुद्धा सोडतो. आणि वरून आपण मित्रांनो सावलीसाठी पहा हा मंडप केलेला आहे. टोटल सर्व बागेवरती हा मंडप केला आहे आपण. खर्च भरपूर झालेला आहे. तर मित्रांनो मला एकच सांगायचं आहे, शेती करताना मित्रांनो शेती चांगल्या प्रकारची करा, उत्तम क्वालिटीची करा. माल जास्त निघाला पाहिजे, उत्पादन जास्त मिळालं पाहिजे. जरी समजा भाव कमी सरत झाला तर उत्पादन जर जास्त असेल तर त्याची पडतळ ही नक्कीच 100% होते मित्रांनो. आणि समजा भाव कमी असला आणि आपल्या याला जर मालच जर नसेल तर मग ती पडतळ बसत नाही. त्यासाठी जरी भाव कमी असला तर माल जास्त पाहिजे, उत्पादन जास्त पाहिजे. तर बघू शकता खूप छान सुंदर अशी फळे आहेत आणि भरपूर माल आहे. सेटिंग चांगल्या प्रकारची आहे, खूप चांगल्या प्रकारची सेटिंग आहे मित्रांनो. कसं वाटतंय माल, आपली डाळिंबाची बाग, नक्की कमेंट करून सांगायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण शेततळं बनवले, शेततळ्याचा वापर करतो आपण पाण्यासाठी. बघू शकता इकडं खाली एक प्लॉट आहे आपला. हा एक प्लॉट आहे आणि या बाजूचा एक प्लॉट आहे. बघा सर्व याच्यावरती मंडप केला आहे उन्हापासून संरक्षण. काय होतं, उन्हाने फळे काळे पडतात, तापतात, त्याला स्पॉट वगैरे येतो. बघू शकता लांब वर पट्टा आहे बघा, तिकडं पार पलीकडं पलीकडं पार बघा ते समोर घर दिसतंय, त्या घरापर्यंत आपला डाळिंबाचा प्लॉट आहे. घराच्या पाठीमागेपर्यंत गेलेला आहे. असा हा सर्व प्लॉट आलेला आहे आपला. जवळपास ही आपली 2000 झाडे आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. असाच सहकार्य सपोर्ट असू द्या.